9 डिसेंबर 2024 हा दिवस मस्साजोगमधील देशमुख कुटुंबियांसाठी नेहमीप्रमाणे सुरू झाला. पण पुढे सूर्य जसजसा डोक्यावर यायला लागला तस तसा दुःखाचा डोंगर देशमुख कुटुंबांवरती कोसळला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांचं Sudarshan Ghule आणि त्याच्या साथीदारांनी आधी अपहरण केलं आणि नंतर निर्दयीपणे निर्घृण हत्या केली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे 10 डिसेंबरला संतोष देशमुखांचा मृतदेह सापडला आणि देशमुख कुटुंबियांना करता धरता हरवला. एका बहिणीनं तिचा भाऊ, दोन लेकरांनी आपला डोक्यावरचा आधार आणि एका पत्नीनं तिचं कुंकू गमावलं. कधीही दुःख पाहिलं नव्हतं असं सांगणाऱ्या संतोष देशमुखांच्या कुटुंबानं अचानक त्यांचं सर्वस्व गमावलं. आज एक महिना उलटला तर देशमुख कुटुंब अजूनही या दुःखातून सावरलेलं नाहीये. आज ठिकठिकाणी मोर्चे निघतायत, पण सगळीकडे संतोष देशमुखांच्या लेकीचं लहानपणात आलेलं शहाणपण दिसून येतं. कारण ही लेक आता तिच्या वडिलांसोबत बीडमधल्या अन्यायाला वाचा फोडते. असं दुःख कोणाच्याही वाट्याला यायला नको असं म्हणते. त्यावेळी उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. तर हे आहे संतोष देशमुखांचं हत्याकांड, ज्याला एक महिना पूर्ण झालाय, पण सीआयडीला अजूनही यातला एक आरोपी सापडलेला नाहीये. तरी आतापर्यंत या हत्याकांडाशी संबंधित नेमकं काय काय घडामोडी घडल्या जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 9 डिसेंबर 2024 दुपारी आतेभावासोबत असणाऱ्या संतोष देशमुखांचं Sudarshan Ghule यांची टोळी अपहरण करते, मग निर्घृण हत्या होते. पण हत्याकांडाला पार्श्वभूमी पवनचक्की प्रकल्पाच्या वादाची आणि मारहाणीची असते. ती म्हणजे 6 डिसेंबरला खंडणी मागण्यासाठी आलेल्या काही जणांनी मस्साजोग येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली. यावेळी प्रकल्पावर काम करणारे सुरक्षा रक्षक मस्साजोगचे असल्यानं सरपंच संतोष देशमुख या प्रकरणात मध्यस्थी करतात आणि मारहाण करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करतात. याचा राग मनात धरून अपहरणकर्त्यांनी आपल्या भावाचा निर्घृण खून केला असावा असा संशय धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर बोलून दाखवला. तर याच 9 डिसेंबरच्या रात्री मस्साजोगचे ग्रामस्थ केम मांजरबुवा रोडवर ठिय्या मांडून बसतात. 10 डिसेंबरला संतोष देशमुखांचा मृतदेह सापडतो आणि दुसरीकडे मस्साजोगचे ग्रामस्थ ही दोषी आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी तब्बल 12 तास अहमदपूर अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग चक्काजाम करतात. त्याच दिवशी या प्रकरणात जयराम चाटे आणि महेश केदार यांना दोघांना पोलीस पाठलाग करून अटक करतात. पुढे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देशमुख कुटुंबियांची भेट घेत ग्रामस्थांच्या या ठिय्या आंदोलनात सहभागी होतात आणि जरांगे पाटलांच्या मध्यस्थीनंतर ग्रामस्थ ठिय्या आंदोलन मागे घेतात. मग सरपंच देशमुख यांच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार केले जातात. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे द्यावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीनं मनोज जरांगे पाटील शासनाकडे करतात आणि ही मागणी मान्य देखील होते. त्यानंतर 11 डिसेंबर 2024 केज पोलीस ठाण्यात अपहरण आणि हत्येचा गुन्हा नोंद होतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर मस्साजोगला जाऊन देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतात आणि थेट Walmik कराडवर आरोप करतात. त्यानंतर सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके सुद्धा देशमुख कुटुंबियांची भेट घेतात. यातील राक्षसी प्रवृत्तीचे लोक दहशत निर्माण करत असून बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेबाबत चिंता व्यक्त करतात.
तर त्याच दिवशी स्थानिक गुन्हे शाखेकडून प्रतीक घुले याला पुण्यातील रांजणगाव इथून अटक होते आणि दुसरीकडे Dhananjay Munde यांचे निकटवर्ती असणाऱ्या Walmik Karad, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा केज तालुका अध्यक्ष विष्णू चाटे आणि Sudarshan Ghule यांच्यावर केज पोलीस ठाण्यामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या चारही आरोपींना बीड पोलीस बेड्या ठोकतात. तर मुख्य आरोपी Sudarshan घुलेसह कृष्णा आंधळे आणि Sudhir Sangle हे तीनही आरोपी फरार असतात. 12 डिसेंबर 2024 भाजपचे आमदार सुरेश धस देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन या गुन्हेगारांचे जे कुणी आका असतील त्यांच्यावरती पहिल्यांदा कारवाई करा अशी मागणी करतात आणि इथूनच बीडमधल्या आका शब्दप्रयोगाची आणि Walmik Karad, Dhananjay मुंडेंच्या नावाची राजकीय वर्तुळात वादग्रस्त चर्चेला सुरुवात होते. 13 डिसेंबर 2024 Santosh Deshmukh Hatya प्रकरणात बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. याच दिवशी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात येतो. सीआयडी कडे हा तपास वर्ग केल्यानंतर सीआयडीचे महासंचालक प्रशांत बोर्डे बीडकडे रवाना होतात आणि 2 दिवस बीडमध्ये ठाण मांडून बसतात. 14 डिसेंबर 2024 केज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. हत्याकांडातील आरोपी विष्णू चाटे याची अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात येते. Santosh Deshmukh हत्याकांड आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचे पडसाद फडणवीसांच्या नेतृत्वातील सरकारच्या नागपुरातील पहिल्याच हिवाळी अधिवेशनात पाहायला मिळतात. बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, प्रकाश सोळंके आणि नमिता मुंदडा यांनी यात न्यायाची मागणी केली. 18 डिसेंबर 2024 हत्या प्रकरणातील आरोपी आणि राष्ट्रवादीतून हकालपट्टी केलेल्या विष्णू चाटेला अटक होते. तर याच दिवशी राज्य विधिमंडळाच्या नागपुरातील हिवाळी अधिवेशनात नमिता मुंदडांसह सुरेश धस, संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाडांसह अनेक आमदार या हत्याकांडावरती चर्चा करतात आणि सर्व आरोपींच्या अटकेची मागणी करतात. 19 डिसेंबर 2024 सरपंच देशमुखांच्या शवविच्छेदनाचा अहवाल आला. त्यात त्यांच्या अंगावरती 56 जखमा आढळून आल्या आणि मारहाणीत त्यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. 20 डिसेंबर 2024 बीडमधील संतोष देशमुख आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडावरती मुख्यमंत्री आणि गृहमंत्री नात्यानं देवेंद्र फडणवीस सविस्तर निवेदन सादर करतात. यावेळी ते बीडचे SP Avinash Bargal यांच्या तात्काळ बदलीची आणि बीडमधील इतर पोलीस अधिकाऱ्यांवरील कारवाईविषयी सुद्धा सभागृहात समस्त जनतेला माहिती देतात. यानंतर 21 डिसेंबर 2024 शरद पवार यांच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघेही देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन करतात. तर प्रशासकीय जबाबदारी नवनीत काँवत यांनी बीडचे नवे SP म्हणून पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती होते आणि ते पदभार स्वीकारतात. पदभार स्वीकारताच काँवत देशमुख कुटुंबियांची भेट घेतात आणि त्यांच्याशी चर्चा करतात. 24 डिसेंबर 2024 मसाजोग येथील आवादा एनर्जी पवनचक्की येथे झालेल्या मारहाण तसेच खंडणी प्रकरणाचा तपास सीआयडी कडे वर्ग होतो. 27 डिसेंबर 2024 Walmik कराडच्या दुसऱ्या पत्नीची सीआयडी कडून 3 तास चौकशी सुरू होते. याचवेळी राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची सुद्धा चौकशी होते.
28 डिसेंबर 2024 3 आरोपींच्या अटकेच्या मागणीसह Walmik कराडवर Santosh Deshmukh हत्या प्रकरणातही गुन्हा नोंदवून अटक केली जावी या मागणीसाठी सर्व पक्षीय आमदार खासदारांच्या नेतृत्वात बीडमध्ये भव्य दिव्य मोर्चा निघतो. या मोर्चानं खरं तर बीड जिल्ह्याचं स्थानिक राजकारणही ढवळून निघतं. Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याची देखील मागणी याच मोर्चातून जोर धरू लागली. 30 डिसेंबर 2024 Walmik कराडवर गुन्हा नोंदवून अटक करण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर सत्यशोधक आंदोलन केलं. 31 डिसेंबर 2024 Walmik Karad आधी व्हिडिओ जारी करतो आणि मग दुपारी 12:15च्या सुमारास पुण्यात सीआयडीला शरण येतो. त्याच दिवशी उशिरा त्याला केज न्यायालयात हजर केलं जातं आणि मग न्यायालयात Walmik कराडला 14 दिवसांची कोठडी सुनावली जाते. नववर्ष सुरू होतं तरी मुख्य आरोपीचा शोध काही सीआयडीला लागत नाही. 3 जानेवारी 2025ला देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पळून जाण्यास मदत केलेल्या डॉक्टर संभाजी वायबसेला SIT चौकशीसाठी ताब्यात घेते आणि इथेच मुख्य आरोपींच्या लपून बसण्याचं बिंग फुटतं. 4 जानेवारी 2025 सकाळी संतोष देशमुखांच्या मुख्य मारेकरी Sudarshan Ghule आणि Sudhir Sangle यांना पुण्यातून अटक होते, पण कृष्णा आंधळे नावाचा तिसरा आरोपी अजूनही फरारच आहे. तर याच दिवशी परभणीतही संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक करण्याच्या मागणीसाठी मूकमोर्चा निघतो. 5 जानेवारी 2025 संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ पुण्यात मूकमोर्चा निघतो आणि आरोपींच्या अटकेची मागणी होते. 7 जानेवारी 2025 कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे पत्रकार परिषद घेतात आणि या प्रकरणी त्यांची मौन का धारण केलं यावरती पहिल्यांदाच बोलतात. शिवाय माझ्या मनात संवेदना असल्यानं रोज बोलत नाही असं म्हणत एक प्रकारे त्या आमदार सुरेश धसांसह इतर आमदारांवरही नाव न घेता निशाणा साधतात. तरी Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आता फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात येणार आहे. तरी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्या नियुक्तीसाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसही प्रयत्नशील आहेत. तरी आता या प्रकरणामध्ये आणखीन काय घडामोडी घडतायत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.